आज बघा आपण सुंदर अशी साईड बॅग आपण शिवणार आहोत, मस्त अशी तीन पॉकेटवाली. आणि आज एक गंमत आहे की या पीसला आपण कुठेही कट न मारता तीन चैनीवाली आपण आज बॅग शिवणार आहोत. मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, फर्स्ट चैन, ही सेकंड आणि ही थर्ड, ही बघा ही तिसरी. मस्त अशी पर्स आपण बघणार आहोत. खूप सुंदर आहे आणि एकदम सोपी आहे शिवायला. तर तुम्ही हा व्हिडिओ जराही कुठे स्किप करू नका, कुठेही चुकवू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि पर्सचा आकार किती सुंदर आलेला आहे बघा, सुंदर अशी आज आपण पर्स बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर बॅग तुम्हाला ही जरा तरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना पण हा छान असा व्हिडिओ बघायला भेटेल. आणि तुम्ही कुठून माझा हा व्हिडिओ बघताय ते पण माझ्याशी शेअर करा. आणि चला पटकन बघूया कशी शिवली आहे ती बॅग. पीस बघा सिंगल घेतलेला आहे, त्याला शिलाई मारून घेतलेली आहे, अस्तर आणि रबर सीट जॉईन करून घेतलेले आहे. तुमच्याकडे रबर सीट नसेल तर तुम्ही गव्हाची गोणी वगैरे पण घेऊ शकता आणि अस्तर नसेल तुम्ही साधा प्लेन कपडा पण घेऊ शकता. मी आता इथे बघा डिझाईनचा कपडा घेतलेला आहे, त्याचा आपण माप बघूया. हे बघा अठरा बाय अठरा बाय अकराचा सिंगल पीस घेतलेला आहे आणि त्याला बघा आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. तर आता ही पहिला आपण इथे लावून घेऊया. चेन बघा दोन्ही बाजूला लावून घेतलेले आहे, चेन लावून दाब शिलाई पण मारून घेतलेले आहे. हे आपले दोन पॉकेट हे आपले तयार झालेले आहे. आता आपण इथे कपडा लावून घेणार आहोत आतमध्ये पॉकेट तयार होण्यासाठी. हे बघा साडे अकरा बाय सातचे असे मी हे दोन पीस घेतलेले आहे. आपल्याला हे इथे लावून घ्यायचे आहे. पॉकेट बघा दोन्ही बाजूला लावून झालेलं आहे. हे बघा सुंदर असं पॉकेट तयार झालेले आहे दोन. आता आपल्याला इथे चेन लावून घ्यायचे आहे. तर मी सेम मापाची चेन घेतलेली आहे. हे बघा ह्याला असे जे दोन भाग करायचे आणि ही चेन डायरेक्टली अशी लावून घ्यायची आहे.
चैन बघा तिसऱ्या पॉकेटसाठी दोन्ही बाजूला लावून घेतलेले आहे. त्याच्या ह्या चैनीवरच चैन ठेवून शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. आणि आता बघा ही शिलाई दिसू नये म्हणून मी इथे सेम कपड्याचा एक पीस घेतलेला आहे, त्याला इथे आपण असं पायपिंग करून घेऊया. दोन्ही बाजूला बघा व्यवस्थित अशी पायपिंग करून घेतलेली आहे, म्हणजे जी शिलाई मारलेली आहे ती आपली कुठे दिसत नाही. आणि सेम डायरेक्शनला तिन्ही पण याचे रन रनर आपल्याला टाकून घ्यायचे आहे. दोन ह्याच्यामध्ये मी ऑलरेडी टाकून घेतलेले आहे, तिसऱ्या ह्याच्यामध्ये टाकते. रनर बघा टाकून झालेला आहे. आता आपण ह्याला बेल्ट लावायचा आहे. तर मी बेल्ट याच कपड्याचा तयार करून घेतलेला आहे. हे बघा एक इंच आणि सेहेचाळीस इंचाचा घेतलेला आहे मी. तुम्ही पन्नास अठ्ठेचाळीस पण घेऊ शकता, हाईटनुसार घ्या आणि तुम्हाला किती छोटी मोठी पाहिजे आहे त्यानुसार हा मी बेल्ट तयार केलेला आहे. तुम्ही पण तसाच करून घ्या. मी आता हा हाईटनुसार सेहेचाळीस रुंदी आणि हे बघा एक इंचाचा घेतलेला आहे. तर हा बेल्ट आपल्याला ह्या मध्यभागीच्या चैनीच्या इथे मध्ये आपल्याला लावून घ्यायचा आहे. दोन पीस घेतलेले आहेत बघा सेम कपड्याचे. ह्याला पण अस्तर रबर सीट लावून शिलाई मारून घेतलेले आहे. तर हे याचं मेजरमेंट बघूया आपण. आठ बाय पाच इंचाचे आहे. आठ बाय पाच इंचाचे दोन घेतलेले आहेत. त्याला बघा मधून एक फोल्ड करायचा आहे आणि दीड इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे. आणि आता इथून या टोकापर्यंत हे आपल्याला असं इथून जॉईन करून घ्यायचं आहे. स्केलनी आपण पट्टीने रेष मारून घेऊया. स्केलनी बघा रेष मारून घेतलेली आहे. आता एवढा भाग आपल्याला कट करायचा आहे. हे बघा, आणि आता हे असं सेम दुसऱ्या पीसवर पण करून घेते. दोन्ही पीस बघा कट करून घेतलेले आहे. तर आता आपण त्याला लगेचच जॉईन करून घेऊया. बॅगेचं पण बघा इथे सेंटर भाग काढून घ्यायचा आहे. कैचीने कट करून घेते दोन्ही बाजूचं.
पर्स आपण उलट्या बाजूने करून घेऊया. ह्याचा पण बघा पीसचा सेंटर भाग काढून घेतलेला आहे दोन्ही बाजूनी. आता ही चैनीची मध्यभाग आहे ना, इथे आपल्याला हा पीस जॉईन करून घ्यायचा आहे असा ठेवून. बॅग बघा तयार झालेली आहे. बाजूनी पायपिंग पण करून घेतलेली आहे. आता हा रेशमीचा कपडा होता म्हणून धागे निघत होते म्हणून त्याला पायपिंग करून घेतलेली आहे. तर तुम्ही कोणता चांगला कॉटनचा वगैरे कपडा घेतला असेल तर त्याला पायपिंग करायची गरज नाही लागत आतून, पण पायपिंग केल्याने बघा फिनिशिंग खूप छान येते. तर आता मी तुम्हाला सरळ करून दाखवते. बॅग बघा किती सुंदर दिसते आहे. आज आपण तीन पॉकेटवाली शिवलेली आहे. कुठेही बॅगला कुठेही कपड्याला कट न देता सुंदर अशी आहे बघा तीन पॉकेटवाली चैन आपण आज बॅग तयार केलेली आहे. सुंदर अशी, आणि ती दिसायला पण सुंदर होते दिसते. आणि कप्पा बघा मधला किती मस्त असा मोठा आपला एक तयार होतो. आणि त्याचबरोबर हे असे बाजूचे दोन कप्पे, हे बघा मस्त अशी बॅग आज आपण शिवलेली आहे. हे बघा तिसरा कप्पा. प्रवासाला जाताना, कुठे बाहेर फिरायला जाताना, रोजला वापरायला मस्त असं भरपूर याच्यामध्ये सामान राहू शकतो. आणि ही क्रॉस पण आपण मस्त अशी ती बसते. मी आता ही माझ्या हाईटनुसार घेतलेली आहे. तुम्हाला तुम्ही किती हाईटनुसार आहे त्यानुसार तुम्ही हा बेल्ट घ्या. दिसायला बॅग खूप सुंदर दिसते. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शिवून बघा पर्स कशी दिसते, ती कशी वाटते ते तुम्हाला, आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली ते सांगा कमेंट करून. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you.